नमस्कार. आज आपण थोड्या एका म्हणजे एक कॉमन विषय आहे की जो तुम्ही सर्वजण सतत बोलत असतात, त्या विषयावर बोलणार आहात. लक्षात घ्या की अनेक वेळेला अनेक स्त्रिया म्हणजे ज्यांना मुलगी नाही ते असं बोलतात की अरे आता घरी जायचं आहे, आवरायचं आहे, मुलगी राहिली असती तर आवरून ठेवलं असतं, पण मला दोन मुलंच आहेत किंवा मला एक मुलगाच आहे, मुलगी राहिली असती तर तिने स्वयंपाक करून ठेवला असता किंवा मुलगी राहिली असती तर तिने मला गेल्याबरोबर चहा दिला असता, कपडे धुवून ठेवले असते. असं अनेक वेळेला स्त्रिया या बोलत असतात. मी हे असं ऐकलेलं आहे, तुम्ही पण कदाचित ऐकलेलं असेल. पण मात्र आता मला तुम्हाला एक प्रश्न आहे की मुलगी राहिली असती तर आवरून ठेवलं असतं, हा जो तुमचा प्रश्न आहे, मग मुलगा का आवरू शकत नाही? हा प्रश्न तुम्हाला पडतो का? का आवरू शकत नाही? म्हणजे आपण उदाहरणार्थ पहिले आपण स्वयंपाकाकडे जाऊ. स्वयंपाक म्हणजे काय? जेवण बनवणं, बरोबर? म्हणजे काहीतरी भाजी भाकरी, भाजी पोळी, भाजी भाकरी काहीतरी बनवणं, बरोबर? मग स्वयंपाक बनवणं फक्त मुलीचंच काम आहे का? तर अजिबात नाही, मुलाला पण बनवता येतो. मग स्वयंपाक मुलगा बनवू शकत नाही का? तर बनवू शकतो. मग तो का बनवत नाही? आपल्याला का असं वाटतं की मुलगी राहिली असती तरच तिने स्वयंपाक बनवून ठेवला असता आणि मुलगा बनवू शकत नाही? कारण आपल्या डोक्यामध्ये जेंडरनुसार एक धारणा असते. म्हणजे जेंडर म्हणजे काय? सामाजिक लिंग. ज्याच्यानुसार आपल्याकडे एक धारणा असते की मुलगीच स्वयंपाक बनवते, स्त्रीच स्वयंपाक बनवते, मुलाचं स्वयंपाकघरात काम नसतं, अशी आपल्या डोक्यात एक धारणा असते. त्या धारणेनुसार बाळ जन्माला आल्यानंतर आपण मुलीला घडवत असतो. मुलीला आपण स्वयंपाकघरात नेतो, मुलीला आपण स्वयंपाक बनवायला शिकवतो, भाजी बनवायला शिकवतो, भाकरी बनवायला शिकवतो. ते शिकवणं आपण मुलासाठी करत नाही आणि म्हणून मुलाला आपण शिकवत नाही म्हणून त्याला स्वयंपाक येत नाही, हे लक्षात घ्या. जसं तुम्ही हात धरून मुलीला स्वयंपाकघरात घेऊन जातात, अगदी तसंच तुम्ही मुलाला देखील हात धरून स्वयंपाकघरात घेऊन गेले आणि त्याला लहानपणापासून लसूण निवडणं, कांदा कापणं, मिरची कापणं, छोट्या छोट्या गोष्टी ज्या स्वयंपाकघरातल्या जर तुम्ही शिकवल्या, नीट गॅस ओटा आवरून ठेवणं, तर हे तो शिकत जाईल. हे तो का करू शकत नाही? कारण हे तुम्ही त्याला शिकवत नाही, हे लक्षात घ्या. लक्षात घ्या, स्त्री आणि पुरुष म्हणजे आपल्याकडे बाई आणि माणूस असं म्हटलं जातं. खरं माणूस म्हणजे खरं तर ह्युमन बॉडी. ह्युमन बॉडीमधले हे दोन प्रकार आहेत. वेगळेपण आहे दोघांमध्ये. काय वेगळेपण आहे? स्त्रीमध्ये, स्त्री आणि पुरुषामध्ये काय वेगळेपण आहे? दोघांच्या रिप्रोडक्शन सिस्टीममध्ये फरक आहे, बाकी कुठलाही फरक नाही. तो फरक कशा काय आहे? तर तो वेगळेपणा आहे. हां, श्रेष्ठ कनिष्ठता नाही. म्हणजे मुलगा आहे म्हणून तो जन्मताच श्रेष्ठ आणि मुलगी आहे म्हणून ती जन्मताच कनिष्ठ असं नाही. मुलगा आहे म्हणून तो जन्मताच तुम्हाला खाऊ घालतो, तीर्थयात्रेला घेऊन जातो असं नाही. आणि मुलगी आहे म्हणून ती जन्मताच कोणाच्या तरी सोबत पळून जाते असंही घडत नाही. लक्षात घ्या.
एकूणच बाळ तुमच्याकडे आल्यानंतर त्याचं लिंग पाहिल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये त्या लिंग आधारित ज्या कल्पना बसलेल्या असतात त्या कल्पनांच्या आधारावर तुम्ही तुमचा मुलगा आणि मुलगी याचं संगोपन करत असतात आणि त्या संगोपनामध्ये अनेक वेळेला आपण भेदभाव करत असतो. म्हणून मुलगा आणि मुलगी म्हणजे स्त्री आणि पुरुष हे दोघीही माणूस असतात. दोघांच्या बॉडीला ह्युमन बॉडी म्हणतात. आलं का लक्षात? दोघांच्या बॉडीमध्ये रिप्रोडक्शन सिस्टीमच्या पलीकडे कोणताही फरक नसतो. आलं का लक्षात? हां, म्हणजे रिप्रोडक्शन सिस्टीममधलाच तेवढा एक फरक असतो आणि तो तुम्हाला माहिती आहे, तो मी तुम्हाला सांगायची गरज नाही, म्हणजे एवढे तुम्ही लहान नाही आहेत. हां, त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की स्वयंपाक करण्यासाठी दोन हात परात अशी धरायची असेल, म्हणजे पाय अनेक वेळेला बसून जर स्वयंपाक करतात तर परात अशी धरतात, तर त्याला पायांचा आधार लागतो आणि डोकं लागतं. स्वयंपाक करण्यासाठी काय लागतं तर डोकं लागतं. आता ही सगळे अवयव स्त्री आणि पुरुष दोघांकडे आहेत. हां, मग स्त्री आणि पुरुष दोघांकडे ही अवयव असल्यामुळे दोघंही उत्तम स्वयंपाक हे बनवू शकतात. आज आपल्याकडे अनेक ठिकाणी चांगल्या रेस्टॉरंटमध्ये, हॉटेल्समध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी पुरुष स्वयंपाक करताना दिसतात. पण मात्र पुरुष कुठं स्वयंपाक करतो? ज्या ठिकाणी त्याला त्याच्या कामाचा मोबदला मिळतो आर्थिक स्वरूपात, चलन पैशांच्या स्वरूपात, त्याच ठिकाणी पुरुष हा स्वयंपाक करतो. ज्या ठिकाणी त्याला कामाचा मोबदला मिळत नाही, म्हणजे असं ठिकाण कोणतं तर घर, की जिथं फुकट करावं लागतं, त्या ठिकाणी पुरुष स्वयंपाक करत नाही. मग तुम्ही असं म्हणाल की काही ठिकाणी काही वेळेला करतात, म्हणजे करतात. हे बघा, काही घरांमध्ये आठवड्यातनं एखाद्या वेळेला किंवा एखाद्या वेळेला चिकन मटन काहीतरी बनवायचं असेल त्यावेळेला पुरुष स्वयंपाकघरात पुढाकार घेतात. काही ठिकाणी गुपचूप करतात, म्हणजे लोकं नावं ठेवतील, बोलतील असं म्हणून करतात. खरं स्वयंपाक करण्याच्या कामाला नाव ठेवण्याची गरज नाही, पण मात्र त्या कामाकडे बायकी काम, बायांचं काम असं पाहिलं जातं आणि हा गैरसमज आपल्या डोक्यात असतो आणि म्हणून स्वयंपाकघरात गेलेला पुरुष म्हणजे बायकी पुरुष असं आपल्या डोक्यामध्ये खुडचट कल्पना असतात, ज्या खरं तर आपण शिक्षण झाल्यानंतर ह्या काढून टाकायला पाहिजे. पण मात्र तरी देखील आपल्या डोक्यात त्या कल्पना असतात. लक्षात घ्या, ज्या म्हणजे मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये पुरुष स्वयंपाक करतो, कधी कधी त्याच्या आवडीनुसार करतो. काही वेळेला काही पुरुष हे बायको गावाला गेल्यानंतर, माहेरी गेल्यानंतर, आणि काही चांगले पुरुष असतात की जे बायको आजारी पडल्यानंतर स्वयंपाकघरात जातात आणि स्वयंपाक करत असतात. पण मात्र आजही घरी जायला म्हणजे सॉरी, ऑफिसमधून लवकर घरी जायला पाहिजे, मुलं उपाशी आहेत आणि कर्तव्य स्वयंपाक करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे किंवा अशा म्हणजे आजही आपल्याकडे कर्तव्य भावनेने, जबाबदारीने स्वयंपाकघरात जाणारा पुरुष आपल्याला दिसत नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगते, आवड म्हणून पुरुष स्वयंपाक करतात, जिथं रेस्टॉरंट आहे तिथं मोबदला म्हणून पुरुष स्वयंपाक करतो आजही. पण मात्र मुलं उपाशी आहेत, माझे आईवडील उपाशी आहेत किंवा घरी जाऊन स्वयंपाक बनवला पाहिजे, सकाळचा स्वयंपाक बायकोने बनवला तर किमान संध्याकाळी मी बनवलं पाहिजे, ह्या हिशोबाने कर्तव्य भावनेने आजही आपल्याकडे पुरुष स्वयंपाक करताना दिसत नाही, स्वयंपाकघरात जाताना दिसत नाही. मी पुन्हा एकदा सांगते तुम्हाला की स्वयंपाक करण्यासाठी दोन हात, डोकं, डोळे हे अवयव लागतात. ह्या अवयव स्त्री आणि पुरुष दोघांकडे आहेत. त्याच्यामुळे स्वयंपाकाचं काम हे दोघांना यायला पाहिजे. पोट दोघांना दिलेलं आहे, भूक दोघांना लागते आणि त्याच्यामुळे आपण हे काम दोघा, मुलगा आणि मुलगी दोघांना शिकवलं पाहिजे. लक्षात घ्या, आपल्याकडे घरात जे अनेक वर्षापासून स्त्री स्वयंपाक करत आलेली आहे ते काम आपण आतापर्यंत दुर्लक्षित केलेलं आहे. म्हणजे त्या कामाला प्रतिष्ठा पण आपण देत नाही आणि म्हणूनच प्रतिष्ठा देणं देण्याचा तुम्ही सरळ अर्थ बघा, पुरुष आजही गुपचूप स्वयंपाकघरात जातो. म्हणजे तो असा उजड माथ्याने स्वयंपाक करायला स्वयंपाकघरात अजूनही फार जात नाही, लपून छपून तो करतो. का? कारण त्याला ते बायकी काम वाटतं. हां, लक्षात घ्या, स्वयंपाक करण्याच्या कामाकडे आपण कमी प्रतिष्ठा म्हणून त्याला लेखतो, कारण ते सेवेचं काम आहे. त्या कामाला मोबदला भेटत नाही, त्या कामाबद्दल thank you म्हटलं जात नाही, त्या कामाची काय म्हणतो आपण त्याला जी मूल्य ते स्वीकारलं जात नाही, ते स्त्रीची नैसर्गिक जबाबदारी असल्यासारखं तिच्यावर लादलं जातं. म्हणून आणि एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही आपल्या घरातील मुलामुलींना दोघांना स्वयंपाक शिकवा. भविष्यात ही दोघांची गरज असणार आहे. त्याच्यामुळे घरातल्या कामांच्या जबाबदाऱ्या फक्त स्त्रियांच्याच असतात ह्या डोक्यातील खुडसट कल्पना बाजूला करा. मी पुन्हा एकदा सांगते, स्वयंपाक करायला हां स्त्रियांकडे वेगळे पण काय आहे, तिच्याकडे गर्भाशय आहे. स्वयंपाक करायला गर्भपिशवी लागली असती तर मग मी तुम्हाला सांगितलं असतं की स्वयंपाक करायला गर्भाशय लागतं बरं का. हां, तुम्ही स्वयंपाक पुरुष स्वयंपाक करू शकत नाही. हां, त्याच्यामुळे असं काही नाही आहे, स्वयंपाक करायला गर्भाशय लागत नाही. स्वयंपाक करायला दोन हात, डोळे, डोकं लागतं आणि ते पुरुषांकडे पण आहेत, मुलाकडे पण आहेत. आणि म्हणून लहानपणापासून मुलगा आणि मुलगी दोघांना घरातील आणि घराबाहेरील कामांच्या जबाबदाऱ्या ह्या शिकवा, समजून सांगा. म्हणजे तुम्हाला मुलगी राहिली असती तर स्वयंपाक करून ठेवला असता, किंवा सून नोकरी करते आणि त्याच्यामुळे दोघांच्या कामाच्या जबाबदाऱ्या म्हणून वादविवाद होतात, असे प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होणार नाहीत. लक्षात घ्या, मी हे तुम्हाला तुमच्या एकूण भविष्यासाठी समजून सांगते. त्याच्यामुळे हा जेंडर इक्वॅलिटीचा जो भाग आहे, हा नुसताच स्त्री पुरुष समता असं न पाहता हा आपल्या मानवी, म्हणजे आपल्या ज्या रुटीनच्या ज्या सवयी आपण लावून घेतल्यात, त्या सवयींमध्ये काही समजून घेत बदल आपल्याला करावे लागतील, यासाठीची ही तळमळ आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांनाही पाठवा, सबस्क्राईब करायला सांगा आणि तुम्हाला इतरांना तुम्ही हा पाठवत राहा. आपण वेगवेगळ्या व्हिडिओंसह भेटत राहू. Thank you.